भारतीय जनता पक्षातर्फे बदलापूर पश्चिम आर्ट गॅलरी येथे राजेंद्र घोरपडे यांच्या पुढाकाराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील सुवर्णकाळ चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवण्यात आला आहे. मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते चित्र प्रदर्शन उद्घाटन सोहळा पार पडला. या प्रदर्शनाचा कालावधी एकोणीस जून ते सोळा जुलै असा असणार आहे. चित्र प्रदर्शन उद्घाटन प्रसंगी विविध मान्यवर, कलारसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदर्शनात पारंपरिक व आधुनिक शैलीतील चित्रकृतींना विशेष प्रतिसाद लाभत आहे. रसिकांनी या कलाविष्काराचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. विविध मान्यवरांनी माध्यमांशी संवाद साधला असता दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कामे याबद्दल चर्चा करण्यात आली. काय म्हणाले मान्यवर, पाहूया ठळक वार्ताचा हा स्पेशल रिपोर्ट.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षाच्या काळाला अमृत काळ म्हणून संबोधित केलं जातं आणि या अकरा वर्षामध्ये त्यांनी जी देशाकरता जी विविध विकास कामं, जनहिताची कामं करण्यात आलेली आहेत, त्याबद्दलची चित्रासहित अतिशय सविस्तर माहिती या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आपण दिलेली आहे. अमृत काळ याला का बोलतात की काँग्रेसच्या साठ वर्षाच्या कालावधीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये जी देशाने प्रगती केली तिचा जो फरक आहे त्या फरकाचा प्रदर्शन चित्राद्वारे आणि माहितीद्वारे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या काळामध्ये देश खिंडर होत चाललेला होता. राजीव गांधी यांनी सांगितलं की आम्ही केंद्रातून एक रुपया पाठवतो तेव्हा आमच्या खाली सर्वसामान्य लोकांना त्याचे वीसच पैसे मिळतात आणि हे त्यांनी काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचं मोठं उदाहरण दिलं होतं. परंतु आज या ठिकाणी डीबीटी पॉलिसी केंद्र सरकारने लावून नरेंद्र मोदीच्या सरकारने डायरेक्ट बेनिफिशियलच्या ट्रान्सफर अकाउंटमध्ये केलेले आहेत. म्हणजे केंद्राकडून जर एक रुपया आला तो सर्वसामान्यांच्या अकाउंटमध्ये एक रुपया जातो. पाकिस्तानला त्याच्या भाषेत उत्तर देणारा पहिला पंतप्रधान मिळाला. या ठिकाणी सिंदूरच्या माध्यमातून आज पण ऑपरेशन सिंदूर चालू आहे. ज्या ज्या वेळेस पाकिस्तान आपल्याकडे वाकड्या नजरेने बघेल त्यावेळेस त्याला जबाब दिला जाईल आणि आज सुद्धा पाकिस्तान त्यामुळे नतमस्तक झालेला आहे.
आणि दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब होते. ही अकरा वर्ष सेवा सुशासन आणि गरीब कल्याणासाठी होती. त्याची संपूर्ण चित्र प्रदर्शनी आम्ही या ठिकाणी बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये मांडली. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसनी काय केलं आणि फक्त अकरा वर्षाच्या काल कालखंडामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये काय झालं, हे सर्व या चित्र प्रदर्शनीत या ठिकाणी मांडलेलं आहे. भारत महासत्ता बनली आहे, महासत्ता बनण्याच्या मागे जाते. जगामध्ये आज आपण तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर आहोत आणि दोन हजार चाळीस सालापर्यंत आपण भारत महासत्ता बनवणार आहोत. यासाठी जो काही आपण संकल्प केलाय तो संकल्प या चित्र प्रदर्शनीच्या माध्यमातून मांडलाय. तमाम बदलापूरकरांना माझी विनंती राहील की सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची ही अकरा वर्ष आहेत, नरेंद्र मोदींच्या कालखंडाची ही जी अकरा वर्ष आहेत, या अकरा वर्ष काय काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालंय हे काम संपूर्ण या चित्र प्रदर्शनीच्या माध्यमातून बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये मांडलंय. आपण सर्वांनी एक महिनाभर चालणाऱ्या या चित्र प्रदर्शनीचा लाभ घ्यायचा आहे आणि सेवा सुशासनाची ही जी अकरा वर्ष आहेत, गरीब कल्याणाची जी काही अकरा वर्ष आहेत, नरेंद्र मोदी साहेबांच्या कालखंडाची अकरा वर्ष आहेत, त्याच्या या चित्र प्रदर्शनीचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सर्वांना करतो.
एका गरीब सामान्य कुटुंबातला जनसेवक या देशाचा पंधरा वर्ष सातत्याने पंतप्रधान होऊ शकतो, ही एक खरं तर स्वप्नवत गोष्ट आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांवर या देशातल्या जनतेने दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तीन निवडणुकांमध्ये तो विश्वास दाखवला. तो विश्वास सार्थ करण्याचं काम नरेंद्र मोदींनी गेल्या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या देशामध्ये या देशाची आर्थिक परिस्थिती असेल, या देशाचं परदेशाचं धोरण असेल, या देशाचं क्रीडा धोरण असेल, या देशाचं शैक्षणिक धोरण असेल, या देशातल्या गरीब सामान्यांना न्याय देण्याचं धोरण असेल, सुशासन असेल, या सगळ्या बाबतीत माहिती या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आली आहे. तमाम कुळगाव बदलापूरकरांना माझी विनंती आहे की या प्रदर्शनाचा तुम्ही लाभ घ्या आणि निश्चितपणे गेल्या अकरा वर्षामध्ये हा देश कुठल्या पातळीवर चाललेला आहे त्या अनुषंगाने मांडलेल्या सगळ्या गोष्टींची माहिती या प्रदर्शनामध्ये मांडलेली आहे. त्या प्रदर्शनासाठी आपण पुढील एक महिना या ठिकाणी हे प्रदर्शन आहे, या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. घरातल्या लहान थोरांनी, मोठ्यांनी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी विशेष करून या ठिकाणी सगळ्या योजनांच्या बाबतीत माहिती घ्यावी अशी मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने तुम्हाला नम्र विनंती करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनावणेसह प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.